जगभरातील भारतीयांसाठी अत्यंत महत्वाची आणि आनंदाची बातमी आहे. आता सध्या लक्षात ठेवायचं मित्रांनो की दिवाळी या सणाला युनेस्कोच्या अमूर्त सांस्कृतिक वारसा यादीमध्ये स्थान प्राप्त झालेलं आहे. म्हणजे आता दिवाळीला आंतरराष्ट्रीय ओळख प्राप्त झालेली आहे. नेमकं काय घडले आपण थोडक्यात मित्रांनो याची गोष्ट पाहूया. 20वं युनेस्को अमूर्त सांस्कृतिक वारसा समिती सत्र आहे ते या वर्षी जसं पाहायला गेलं तर ते भारतामध्ये आयोजित केले गेलेलं आहे, सध्या सुरू आहे. आपण थोडक्यात काही गोष्टी बघूया. दिनांक 8 ते 13 डिसेंबर हे सध्या सुरू सत्र असणार आहे. ठिकाण लाल किल्ला, नवी दिल्ली. म्हणजे या ठिकाणी सुद्धा आपल्याला प्रश्न अपेक्षित आहे, अजिबात विसरायचं नाही. सहभाग जवळपास मित्रांनो पाहायला गेलं तर 185 पेक्षा अधिक देशातील प्रतिनिधी या ठिकाणी उपस्थित राहिलेले आहेत, बरोबर. त्यानंतर आपण पाहूया युनेस्को अमूर्त सांस्कृतिक वारसा यादी नेमकी काय आहे. तर यापूर्वी म्हणजे आता दिवाळी हा जो सण याच्यामध्ये येण्यापूर्वी एकूण 15 घटक समाविष्ट होते. ज्यामध्ये कदाचित लक्षात ठेवायचं कुटीयाटम असेल, गरबा असेल, नवरोज असेल किंवा अजून कोणत्या गोष्टी. इव्हन तुम्ही हे लक्षात ठेवू शकता की जे वेदोक्त मंत्र उच्चार सुद्धा आहे हे सुद्धा त्याच्यामध्ये ऍड केलेलं आहे. पण आपण थोडक्यात काही गोष्टी बघूया. एकूण 15 घटक समाविष्ट होते, याच्यामध्ये आता एक ऍड झाला आणि झाला टोटल किती आता 16 भारतीय घटक यामध्ये समाविष्ट आहेत, लक्षात ठेवायचं आहे. करार हा 2003चा करार आहे मित्रांनो, पण लक्षात ठेवा अंमलात 2008 मध्ये आला आणि 8 मध्ये आल्यानंतर ते पहिलं स्थळ आहे किंवा पहिलं जे घटक आहे तो कोणता आहे तर पहिला वारसा आहे तो कुटियाट्टम, केरळ, जे काही <clears throat> Sanskrit नाट्यशास्त्राचा एक जो भाग आहे तर लक्षात ठेवायचं. त्यानंतर वेदोक्त मंत्रोच्चार पद्धत असेल किंवा रामलीला असेल, अशा अनेक घटक नंतर त्याच्यामध्ये ऍड झालेले आहे, विसरायचं ना अजिबात. आणि जो 16वा वारसा आहे आत्ताचा तो दीपावली आहे. मग लक्षात ठेवायचं 2025 अत्यंत महत्वाचं या ठिकाणाला प्रश्न अपेक्षित आहे. तुमच्यासाठी एक प्रश्न मी विचारतो इथं, लक्षात ठेवा मित्रांनो, युनेस्कोचे मुख्यालय कोणत्या ठिकाणी आहे? बऱ्याचशा आंतरराष्ट्रीय संघटना त्यांचं मुख्यालय खूप जास्त महत्वाचं असतं. याचा बरोबरचा पर्याय मला कमेंटमध्ये टाकून द्या. त्याचबरोबर लक्षात ठेवायचं मित्रांनो, जे आपलं करंट एक्सप्रेसचं पुस्तक आहे वार्षिकी 2026, ज्यामध्ये 1 डिसेंबर 2024 ते 1 डिसेंबर 2025 पर्यंत आपण सर्व घडामोडी कव्हर केलेल्या आहेत. म्हणजे परीक्षेला आगामी परीक्षा असते लक्षात ठेवायचं, त्यांना सर्व एकाच ठिकाणी, त्याला आपण काय म्हणतो वन स्टॉप सोल्युशन, एकाच पुस्तकामध्ये प्रादेशिक घडामोडीपासून ते पुरस्कार, पुस्तके, आंतरराष्ट्रीय घडामोडी, सामाजिक आर्थिक घडामोडी सुद्धा या सविस्तर आपण एकाच ठिकाणी कव्हर केलेल्या आहे. पुस्तक नक्की आवडल्यास घेऊ शकता जवळच्या तुमच्या बुक स्टॉलमध्ये किंवा ऑनलाईन मागवू शकता. व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगायचा आहे. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. जय हिंद.